नमस्कार, मी संतोष नारिंगरेकर, झणझणीत चमचमीत रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकम सरबत कसा बनवायचा आणि तोही एकदम ओरिजिनल. जसा मध ओरिजिनल असतो, कितीही वर्ष ठेवा खराब होत नाही, त्याच पद्धतीचा हा कोकम सरबत बनवायचा. काचीच्या बॉटलमध्ये किंवा काचीच्या बरणीमध्ये भरून व्यवस्थित ठेवून द्यायचा, काहीही होत नाही. फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही. जेव्हा तुम्हाला जरूरत असेल तेव्हा घ्यायचा थोडासा, आपल्याला जरूरत वाटली तर साखर त्याच्यात टाकायची, बर्फ टाकायचा किंवा थंड पाणी, आणि मिक्स करून व्यवस्थित प्यायचं. दुकानात घ्यायला गेला तुम्ही काचीच्या बॉटलमध्ये किंवा छोटंसं कॅन येतं प्लॅस्टिकचं, त्याच्यामध्ये येतो आणि कितीतरी महाग, शिवाय त्याला टेस्टच नाही, आंबटपणा जास्त, कसा बनवतात मला माहीत नाही. पण ही पद्धत जी दाखवतो एकदम टेस्टी, व्यवस्थित, एकदम मधासारखा तुम्हाला दिसेल, फक्त कलर त्याचा लाल असेल एवढंच. अशा पद्धतीचा आपण कसा बनवायचा आता ते आपण कृती पाहू. तर अशा प्रकारे हे रतांबे असतात, हे रतांबे म्हणतात याला, तुम्हाला कदाचित माहीत असेल, नसेल तर आपण कमेंटमध्ये लिहू शकता. आपण कसं बनवायचं ते आता पाहूया. आता हे कशा पद्धतीने बनवायचं हे आपण पाहूया. हे बघा, हा देठ आहे ना, हा देठ मागचा काढून टाकायचा पूर्ण, आणि अशा प्रकारे हे मधोमध असं कटिंग करायचं बरोबर. हे दोन भाग झाले. ह्या बिया आपण काढून हे मोकळं करायचं आणि त्याचप्रमाणे सगळे असे कटिंग करून घ्यायचे या पद्धतीने. आपण एक थर तयार केलाय. आता आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालून घेऊ. पूर्ण आहे ना, हे भरून घ्यायचं साखर, असं भरून हे असं ठेवून द्यायचं प्रत्येक ह्याला. अशा प्रकारे उन्हामध्ये ही साखर पूर्ण ॲटोमॅटिक विरघळणार आणि फक्त विरघळणार नाही, याच्यामधलं जे सत्व आहे ना याचं ते सगळं खेचून घेणार त्याच्यामध्ये आणि पूर्ण साखर वितळून आहे ना याचा कोकम सरबत लाल कलरचा, म्हणजे जसा मध घट्ट असतो ना अशा प्रकारे आपलं हे सगळे रतांबे कापून साखर आपण भरून घेतली आहे त्याच्यामध्ये. ही पद्धत आधी कोणाकोणाला माहीत असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, किंवा अजून तुम्हाला कुठली वेगळी पद्धत माहीत असेल तरी पण कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला काय प्रश्न असतील तर ते विचारू शकता. मी तुमचे सगळे प्रश्न वाचणार आणि त्याचं उत्तर द्यायचाही प्रयत्न करणार. पण आता हे उन्हामध्ये ठेवू. अशा प्रकारे उन्हामध्ये ठेवून द्यायचं. कमीत कमी दोन दिवस तरी हे उन्हामध्ये असंच ठेवून द्यायचं. आपला कोकम सरबत ज्यूस तयार आहे. काल आपण रतांबे कापून सुकत ठेवलं होतं साखर वगैरे टाकून, बघा किती ज्यूस तयार झाला. याला अजून उन्हामध्ये अजून परत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मग त्याला काचेच्या बरणीत किंवा काचेच्या बॉटलमध्ये भरून आपण स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही परत उन्हात ठेवू शकता बॉटल, पण बॉटल जर ठेवलात किंवा बरणी ठेवलात तर त्याचं झाकण बंद करून उन्हामध्ये ठेवायचं नाही चुकूनही, नाहीतर ते थोड्या वेळाने तापून त्याचा स्फोट होऊन फुटून जाईल. म्हणून ठेवलात तर त्याला झाकण खुल्लं ठेवायचं आणि ठेवा, किंवा तुम्ही अजून भांड्यामध्ये थोडे दिवस ठेवू शकता, कपडावर लावून, सफेद कपडा किंवा पातळ कपडा लावून उन्हामध्ये अजून ठेवू शकता थोडे दिवस, म्हणजे अजून ते चांगलं मजबूत होईल. आणि मग थंड झाल्यानंतर बरणीत भरून ठेवू शकता किंवा बॉटलमध्ये. तुम्हाला जर माझी ही सोपी पद्धत आवडली असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि आपल्या झणझणीत चमचमीत रेसिपी चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे पुढे अजून चांगले नवीन नवीन सोप्या पद्धतीतले व्हिडिओ येतील, ते तुम्हाला पाहता येतील. आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये सगळ्यांना शेअर करा, त्यांनाही पाहता येईल आणि लाईक पण करा नक्की. हे बघा, अशा पद्धतीने आपण बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. माझ्याकडे प्लॅस्टिकची बॉटल आहे, आता काचेची अवेलेबल नव्हती म्हणून मी याच्यामध्ये भरून ठेवलं आहे.